हॅलो, मी Sakshi Chavan. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, मी इथे पेपर कटिंग करून घेतली आहे आणि आपण आज बघणार आहोत की ॲट the time कसे एकापेक्षा जास्त अस्तर कट करून घ्यायचे आहेत. हे माझे दोन पीस आहेत ब्लाऊज पीस, ते मी साईडला ठेवून घेते. आता हे आपण अस्तर नाही ना त्यांना इस्त्री करून घ्यायचे, जेणेकरून ते सेट होतात व्यवस्थित. आणि त्याच्यावर तुम्हाला हे दुसरं अस्तर सेट करायचं आहे. ब्लाऊज पीस असेल तरी पण असंच करायचं आहे, जेणे इस्त्री करून तुम्ही केलात ना तर ते व्यवस्थित बसतं. तर हे बघा, मी कट करून घेतलेलं पेपर कटिंग आहे, 38 साईजचं पेपर कटिंग आहे आणि हे डबल कटोरीचं आहे. तर अशा पिना लावून घ्यायचे आपल्याला. कटोरी आहे थोडीशी क्रॉस ठेवायची, जेणेकरून आपल्याला फिटिंगला बसते चांगली. सगळ्यांना पिना लावून घेऊन मी कट करणार आहे. अशा प्रकारे हे बघा, व्यवस्थित सेट करून घेऊन तिथे पिना लावून घ्या. आता आपली ही योगपट्टी आहे, तर योगपट्टी आपल्याला 1 किंवा 0.75 इंच एवढी वाढवायची आहे. समजा तुम्ही नवीन असाल तर तुम्ही 1 इंच वाढवा, नाहीतर 0.75 इंच वाढवला तरी चालेल. तर आता आपण इथे पिना लावून घेऊया हिला योगपट्टीला आणि कट करून घेऊया. इथे म्हणजे स्लीव्ज येत नाही आहेत, कारण वरचा जो अस्तर आहे तो कमी पडतो आहे, त्यामुळे मी नाही कट करणार आहे, कारण लाँग स्लीव्ज आहे. स्लीव्ज म्हणजे 10.5 इंचाचे स्लीव्ज मला कट करायचे, त्यामुळे मी दुसरा पीस आणला इथे आणि तो ठेवून मी कट करणार आहे. आता मी हे सगळे पार्ट्स कट करून घेते. एकदम असं टेकूनच जवळ असं कट करून घ्यायचे. असं व्यवस्थित कट करून घ्या. तर आता हा आपला स्लीव्ज आहे, लॉंग आहे, त्यामुळे मी दुसऱ्या अस्तरवरती कट करून घेतला आहे सेम कलरच्याच. आणि इथे तो कमी पडतो आहे, 2.5 इंच कमी पडतो आहे, त्यामुळे मी एका साईडलाच जॉईन करणार आहे, कारण हे अस्तर आहे ते आतमध्ये जातं जॉईन केल्यानंतर, म्हणून मी एका साईडलाच जॉईन करणार आहे अस्तरला. ते व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. बघा, मी कट करून ही धार जी बॉर्डर असते ती कापून घ्यायची आहे त्याची.
त्याच्यामुळे काय होतं, तसं ताणला जातो तिकडे, मग स्लीव्ज बसत नाही व्यवस्थित. त्यामुळे स्लीव्ज झाले कट करून, तर आपण ब्लाऊज पीस आता कट करायला घेऊया. लॉंग स्लीव्ज असल्यामुळे मला हे लॉंग जे आपले बॉर्डर आहे त्या साईडलाच मला कट करायचे आणि इथे मला 2.5 इंच ब्लाऊजचं जे स्लीव्ज आहेत ते कमी पडले तिथे, त्यामुळे मी हे दोन्ही साईडला जॉईन करणार. त्यामुळे फोल्ड करून 4 फोल्ड करून नंतर कट करते. जास्त मार्जिन ठेवून करायचं कारण आम्हाला जॉईन करायचं आहे म्हणून. तर इथे आपण आता सगळे पार्ट्स असे व्यवस्थित वेगळे करून घेऊया आणि ते सेट करून घेऊया. हा बॅक पार्ट आहे, तर हा आपला फ्रंट पार्टचा जो बाजूची साईड आहे तो आहे कटोरी आणि योगपट्टी अशी व्यवस्थित इथे सेट करून घेतली आहे मी आणि कट करून घेऊया. इथे काय करायचं, आपण जेव्हा ते मार्जिन ठेवतो ते अर्धा इंच तरी बाहेर मार्जिन ठेवून कट करा, म्हणजे आपण जेव्हा जॉईन करतो आपण सगळे पार्ट्स तेव्हा ते कमी जास्त होऊ नये म्हणून ते फक्त थोडं अर्धा अर्धा इंच दोन साईडने मार्जिन सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे सगळे पार्ट्स कट करून घेतलेत. आता ही योगपट्टी आहे ना, ते आपण वरती जास्त मार्जिन सोडायचं नाही आहे, कट टू कट करायचं आहे. खालच्या बाजूला तुम्ही मार्जिन ठेवा थोडंसं, अर्धा इंच नाही तर पाव इंच. तर इथे आपली 2.5 इंच अशी ब्लाऊज पीस कमी पडला आहे, त्यामुळे मी इथे जेवढा त्याला मग कपडा लागेल तेवढा कट करून घेते. हे मी जॉईन करताना दाखवेन कसं जॉईन करायचं आहे ते. अशा प्रकारे आपलं एक अस्तर कट झालं आहे. तर आपण हे दुसरं पण तसं सेट करून घ्यायचं आहे. ह्याला तर एका साईडलाच बॉर्डर आहे आणि ती पण मध्येच अशी आहे, त्यामुळे सेट करून नंतरच मला कट करावं लागलं व्यवस्थित. हा बघा, असं मी आता हे सगळे पार्ट्स कट करून घेतले आणि त्याच्यानंतर बॉर्डर कट करून घेतली, ती आपण स्लीव्जला अटॅच करणार आहोत. कटोरी जरा थोडीशी स्ट्रेच होत नव्हती अशी, त्यामुळे मी ती परत परत सेट करून अशी केली आहे कट, बघू शकता तिथे. आणि आपली बॉर्डर आहे ती आपण स्लीव्जला लावणार आहोत. तर इथे माझे स्लीव्ज असे पूर्ण येत नव्हते, त्यामुळे मी अशी घडी घालून हे बघा असे ठेवून असे स्लीव्ज कट करून घेतले. अशा प्रकारे मी मला थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंट करून सांगा, त्या प्रश्नांचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. Thanks for watching.